Anjali किचनमध्ये आपले स्वागत आहे. मी आज तुम्हाला दाखवणार आहे कोबीची भाजी. तर त्यासाठी मी जे बनवणार आहे त्याच्यात मला कढीपत्त्याची खूप गरज आहे, पण मी हा कढीपत्ता हा एक 2 वर्षापूर्वी लावलेला आहे. बघा, एक छोटंसं रोप होतं हे. हे असं रोप होतं. आता हा माझा कढीपत्ता खूप मोठा झाला आहे. असा खूप गॅलरीत त्याला ठेवला आहे. मी त्याला रोज फक्त ताक वापरते, ताक घालते. आठवड्यातनं 2दा मी त्याला ताक घालते, त्यामुळे तो एकदम छान झाला आहे. अगदी मला कढीपत्ता आणावाच लागत नाही दुकानातनं, मी इथूनच कढीपत्ता वापरते. तर आपण त्यासाठी लागणारा कढीपत्ता आता इथून घेऊया. मस्त असा कढीपत्ता मी इथलाच वापरते रोज ताजा. रोजच्या इथल्याच मी फांद्या काढून त्यासाठी वापरते भाजीसाठी. कढीपत्त्याला ताक वापरले की कढीपत्ता खूप छान होतो. असा मस्त कढीपत्ता ताजा ताजा असतो माझ्या झाडाचा. ही फुलांची झाडे आहे देवासाठी, इथली 1-2 तरी फुलं मला रोजची मिळतातच जास्वंदीची. अशी छान फुलं येतात रोज देवाच्या चरणी ठेवण्यासाठी इथलीच फुलं मी इथं ब्रह्मकमळ लावलेलं आहे मस्त. सीजनला भरपूर ब्रह्मकमळ येतात ह्याला. इथं मी देवासाठी ही जास्वंदीची वेगवेगळी झाडं लावलीत, फुलं पण मी इथली वापरते. हा कढीपत्ता माझा 2 वर्षाचा आहे, खूप छान आणि मोठा झाला आहे. आता त्याची मी पानं रोज तोडते, त्यामुळे कमी झालीत, पण इथलाच कढीपत्ता मी वापरते. आठवड्यातून 2 वेळा फक्त ह्याला मी ताक घालते, ताकाशिवाय दुसरं काही घालत नाही मी. आता फुटायला लागला आहे तो छान, हे बघा मस्त फुटायला लागला आहे नवीन पालवी मस्त. हे बघा, ताकाने खूप फरक पडतो कढीपत्त्याला. तुम्ही पण असंच करा, ताकच वापरत जा. चला तर मी आता कोबीच्या भाजीचं साहित्य दाखवते काय घेतले ते. इथं मस्त असा चिरून, जास्त बारीक नाही मी कोबी चिरून घेत, असा कोबी चिरून घेते. जास्त बारीक जरा थोडी भाजी वेगळीच लागते, त्यामुळे असा घेते मी. इथे एक बटाटा टाकूया आपण, कारण बटाटा आणि कोबी दोन्ही मिक्स भाजी खूप छान लागते. कांदा घेतला इथं मी, इथं थोडं टोमॅटो घेतला आहे, मीठ, कोथिंबीर, तेल, फोडणीसाठी लसूण लागणार आहे आपल्याला, जिरं लागणार आहे. इथं मिरची घेतली आहे, कढीपत्ता आणि हळद हिंग पण घेतला आहे. आवडलं तर वापरा, नाही आवडलं तर नका वापरू. इथं आता गॅस चालू करते मी. कढई ठेवूया. कढईत आपली आपली छान तेल टाकते. सगळ्यात आधी आपण लसूण टाकून घेऊ.
नंतर जिरं टाकते. झाला की आपण नंतर मिरची टाकणार आहे. लसूण कच्चा ठेवायचा नाही कधी भाजीत, तर लाल करायचा. थोडा हिंग, कढीपत्त्याची पानं, कांदा बारीक चिरलेला आपण परतत आलाय आपला. त्यात आपण हा टोमॅटो टाकून घेऊया चिरलेला बारीक. हळद, त्यात आधी आपण हा बटाटा बारीक चिरून धुवून घेतलाय तो टाकतोय. बटाटा टाकला की कोबीची भाजी खूप छान लागते. आता आपण हा धुतलेला कोबी टाकून घेऊया. मीठ टाकून घेऊया. कोथिंबीर टाकते. ह्याच्यावर मस्त आपण 5 मिनटं झाकण टाकू. कोबी काही जास्त आपल्याला शिजवायचा नाही, थोडासा कच्चा राहिला तरी चालतो कोबी. आपले 5 मिनटं झालेत, गॅस बंद करते. भाजी आपली तयार झालेली आहे मस्त कोबीची बटाटा घालून. तर अशा पद्धतीने तुम्ही भाजी घरी करून बघा, मुलांच्या डब्यासाठी वगैरे खूप छान आहे. किंवा घरात कोणालाही डबा द्यायचा असेल तरी तुम्ही अशी भाजी करू शकता बटाटा घालून, खूप भारी टेस्ट लागते ह्याची. आणि कमेंटमध्ये सांगा. अशा पद्धतीने आपली ही कोबीची बटाटा घालून भाजी तयार झाली. मस्त तुम्ही डब्याला वगैरे मुलांच्या डब्याला पण करू शकता, बटाटा घालून छान होती भाजी.